September 2024 हा महिना मीन राशीसाठी शुभ आणि सौभाग्यामध्ये वाढ करणारा ठरणार आहे. मीन राशीच्या लोकांची नियोजित कामं पूर्ण होतील. नोकरीशी संबंधित एखादी चांगली बातमीसुद्धा मिळू शकते. तुम्ही बेरोजगार आहात का आणि नोकरी मिळण्यासाठी प्रयत्न करताय का? मग अपेक्षित रोजगार मिळण्याची शक्यता सप्टेंबर महिन्यामध्ये आहे. नोकरदार लोकांच्या प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा सकारात्मक बदल दिसून येतील. व्यवसायाशी संबंधित लोकांवर विशेष प्रकारचा प्रभाव दिसून येईल. एकाच वेळी अनेक व्यवसायांमध्ये नशीब आजमावण्याचा निर्णय तुम्ही घेऊ शकता आणि प्रेमजीवनसुद्धा छान असू शकेल. अजूनही बऱ्याच चांगल्या गोष्टी मीन राशीच्या आयुष्यात सप्टेंबर 2024 मध्ये घडणार आहेत. त्या कोणत्या आहेत हे जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केले, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया मीन राशीकडे. जगा आणि जगू द्या या तत्वावर जगणारी रास म्हणजेच meen ras. आणि अशा मीन राशीच्या जीवनामध्ये सप्टेंबर 2024 मध्ये काही महत्त्वाच्या घटना घडू शकतात. जसं की सप्टेंबर महिन्यामध्ये मीन राशीसाठी नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे योग सुद्धा आहेत. त्याचबरोबर नोकरीबद्दल बोलायचं झालं तर प्रमोशनचे योग आहेत. फक्त संपूर्ण महिनाभर तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, तुम्हाला तुमच्या बोलण्यावर जरा नियंत्रण ठेवावं लागेल, कारण तुमच्या बोलण्यामुळे काही गोष्टी हाताबाहेर जाऊ शकतात. म्हणून विचारपूर्वक बोला, शब्दांची निवडसुद्धा विचारपूर्वक करा. कुणालाही चुकूनही खोटी आश्वासनं या महिन्यात तरी देऊ नका. करिअरच्या क्षेत्रात हा महिना तुम्हाला नक्कीच लाभ देणारा जाईल, पण या काही गोष्टींची काळजी मात्र तुम्हाला घ्यावी लागेल. बाकी नोकरीचा विचार करता निश्चितच एखादी चांगली बातमी या महिन्यात तुमच्या हाती लागू शकते. बेरोजगारांनी भरपूर प्रयत्न करायचे आहेत, कारण या महिन्यामध्ये अपेक्षित रोजगार मिळण्याचे योग आहेत. पण तुम्ही प्रयत्न नाही केले तर आपोआप गोष्टी घडणार नाहीत. प्रयत्न करा, योग आहे, गोष्टी घडून येतील. जे व्यवसाय करतायत त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर जरा चढ उतार तुम्हाला पाहावे लागतील, पण या चढ उतारांमधून सुद्धा तुम्हाला लाभच होणार आहे. सध्या तुम्ही जो व्यवसाय करताय त्या व्यवसायाबरोबर तुम्हाला नवीन काही प्रयत्न करायचे असले, नवीन व्यवसायामध्ये तुमचा हात आजमावायचा असला तर त्यासाठी हा काळ योग्य आहे. तुम्ही नवीन गोष्टी ट्राय करू शकता, नवीन गोष्टी करून बघू शकता. नोकरी व्यवसाय करणाऱ्या जातकांना त्यांच्या सहकाऱ्यांकडून लाभ होऊ शकतो. सहकाऱ्यांबरोबर तुमचं काम चांगलं राहील, ज्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. आता बोलूया कुटुंबाबद्दल. कौटुंबिक संबंधांमध्ये थोडा तणाव सप्टेंबर महिन्यामध्ये जाणवेल, पण परिस्थिती जर तुम्ही संयमाने हाताळलीत ना तर सगळ्या समस्या दूर होतील. कारण तसं तर या महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी चांगलीच असणार आहे. फक्त वैवाहिक जीवनात आणि नातेसंबंधांमध्ये तुम्हाला थोडासा समंजसपणा दाखवायचा आहे. परस्पर संघर्ष वाढण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे.
नात्यात बिघाड होणार नाही या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. पण तुम्ही विद्यार्थी असाल तर सप्टेंबर महिना तुम्हाला नक्कीच चांगला जाणार आहे, कारण तुमची मेहनत तुम्हाला यश मिळवून देणार आहे. काही स्पर्धा परीक्षांमध्ये तुमची निवड होण्याची सुद्धा शक्यता आहे. सारासार विचार करता सगळ्याच मीन राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला जाणार आहे. करिअरमध्ये प्रगती बघून तुम्हाला आनंद होईल. व्यवसाय वाढीच्या योजना यशस्वी होतील. प्रतिस्पर्ध्यांना कठीण स्पर्धा द्याव्या लागतील. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणाऱ्यांनाही चांगलं यश मिळेल. काही नवीन लोक तुमच्या संपर्कात येऊ शकतात, ज्याचाही लाभ तुम्हाला होईल. जे परदेशातून नोकरी मिळण्यासाठी प्रयत्न करतायत, आधीपासूनच प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी नोकरीची एखादी चांगली ऑफर येऊ शकते. मगाशी म्हटलं तसं कौटुंबिक जीवनात महिन्याच्या सुरुवातीला थोडा ताणतणाव जाणवू शकतो, नाही असं नाही, पण परिस्थिती सामंजस्याने हाताळल्यास कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनसुद्धा चांगले राहील. आता सगळं चांगलं चांगलं सांगितलंय, पण तरीही आम्हाला अडचणी का जाणवतात असा जर प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर त्याचं कारण आहे की मीन राशीला सध्या साडेसाती चालू आहे आणि त्यामुळे मीन राशीच्या काही कामांमध्ये अडथळा येतोय. मीन राशीच्या लोकांना काही समस्यांचा सामना करावा लागतोय, पण या समस्यातून बाहेर पडण्याचा उपाय देखील आहे. मीन राशीच्या लोकांच्या समस्या कशा सुटतील किंवा त्यांनी त्यांच्या समस्यांवर कुठले उपाय करायला हवेत या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये प्रत्येक समस्येवर उपाय सांगितलेला आहे. म्हणजे आर्थिक समस्या असेल तर मीन राशीने कुठला उपाय करायचा, कौटुंबिक समस्या असेल तर कुठला उपाय करायचा, किंवा शारीरिक, मानसिक अशा प्रत्येक समस्येवर ज्योतिषशास्त्रामध्ये मीन राशीसाठी कुठले उपाय आहेत त्या उपायांचा तो खास व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि जाता जाता याही व्हिडिओमध्ये एक उपाय ऐकून जा. मीन राशीच्या लोकांना जर समस्या अडचणी जाणवत असतील तर त्या साडेसातीमुळे जाणवतात. मग साडेसातीमध्ये कसं वागावं हे मीन राशीच्या लोकांनी लक्षात ठेवावं. शनी महाराजांना गर्व, अहंकार आवडत नाही, त्यामुळे मीन राशीच्या लोकांनी या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा गर्व करू नये, अहंकार करू नये. त्याचबरोबर घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा आदर करावा, त्यांना उलटसुलट बोलू नये, त्यांचा अपमान करू नये. कारण गोरगरीब, अपंग, अनाथ, वृद्ध व्यक्तींचा अपमान केला असता शनी महाराजांच्या अवकृपेचा अनुभव येतो आणि तुम्हाला तर साडेसाती चालू आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचं कुठलंही कृत्य केलं तर त्याचे फळ तुम्हाला भोगावे लागतील. म्हणून आपल्या घरातल्या ज्येष्ठांचा आदर करा. तुमची जशी ऐपत असेल तशी गोरगरिबांसाठी दानधर्म करा. आठवड्यातनं एखादा दिवस त्यासाठी काढा. शनी महाराज सेवाभावाने संतुष्ट होतात, पण सेवा कुणाची? गोर, गरीब, अनाथ, अपंग, वृद्ध असे समाजातले जे दुर्बल घटक आहेत त्यांच्या सेवेने शनी महाराज प्रसन्न होतात आणि साडेसातीची पीडा कमी होते. त्याचबरोबर मीन राशीच्या लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, मनशांती मीन राशीच्या लोकांना राहावी असं जर वाटत असेल तर त्यांनी काही गोष्टी आवर्जून करा. त्या म्हणजे ध्यानधारणा अर्थात मेडिटेशन किंवा योगासनं या सगळ्यांचा आपल्या जीवनशैलीमध्ये समावेश करा.
नियमित व्यायाम, योग्य आहार, ध्यानधारणा या सगळ्या गोष्टी तुमचं शारीरिक मानसिक आरोग्य चांगलं ठेवू शकतात. मीन राशीच्या लोकांच्या मनावर बाहेरच्या गोष्टींचा फार लवकर परिणाम होतो. त्या फार लवकर दुःखी होतात, फार लवकर नाराज होतात, फार लवकर निराश होतात. या सगळ्यावर मात करायची असेल तर नियमित ध्यानधारणा हा अतिशय उत्तम उपाय आहे. त्याचबरोबर मीन राशीचा स्वामी आहे गुरुग्रह आणि म्हणूनच दत्तगुरूंची उपासना मीन राशीला बळ देणारी ठरते. मीन राशीच्या लोकांनी नियमित दत्तगुरूंची उपासना करावी. मग दत्तगुरूंच्या मंत्राचा जप असेल किंवा मग दत्तगुरूंचं एखादं स्तोत्र म्हणणं असेल, अशा वेगवेगळे जे उपासनेचे भाग असतात त्यातला कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता आणि तो करू शकता, जो तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवेल. बाकी इतरही अनेक उपाय आहेत जे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळतील, तेव्हा तो व्हिडिओ नक्की ऐका. आणि याही व्यतिरिक्त जर तुमच्या वैयक्तिक काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. मागच्या वेळी मागच्या व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न तुम्ही विचारले होते ते प्रश्न मीन राशीच्या समस्यांवर जो व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.